नमस्कार. शरद पवार यांच्यावर काही आरोप केले की फुकटात प्रसिद्धी मिळते हे राज्यातील सगळ्याच नेत्यांना माहीत आहे. शरद पवार यांच्यासारख्या मोठ्या नेत्यावर अलीकडे गल्लीछाप पुढारी देखील तोंड सुख घेत असतात. बेताल बडबड करताना शरद पवार यांची उंची काय, आपली उंची काय हे तरी पाहावं, पण तसं घडत नाही. टीका करायला काहीच हरकत नाही, टीका ही करायलाच हवी, पण कुणी आणि कोणावर टीका करावी याचं काही भान असायला पाहिजे का नको? अर्थात ते शरद पवार आहेत, गल्लीबोळातले किंवा प्रसिद्धीसाठी हपापलेल्या कोणी निरर्थक टीका केली तर शरद पवार त्यांच्याकडे ढुंकून देखील पाहत नाहीत. हाथी चले बाजार और वो कुछ कुछ असा पवित्रा त्यांचा कायम असतो. देशातला एकमेव स्थित प्रज्ञ असलेला हा नेता आहे. एवढा मोठा पक्ष पळवला गेला, पण त्यांच्या चेहऱ्यावर कसलाही कधीही तणाव दिसला नाही. साधी गोष्ट नव्हती. सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघातील निवडणुकीच्या निमित्ताने गेल्या काही दिवसापासून शरद पवार आणि त्यांची पॉवर यावर बरीच चर्चा झाली. मोहिते पाटील यांना त्यांनी आपल्याकडे घेतलं आणि निवडणुकीची बाजी पलटवली माढा मतदारसंघातील, आणि आणखी ते 2-3 मतदारसंघावर त्याचा परिणाम होणार आहे तो वेगळा. माढ्याचे खासदार व्हावे अशा अनेकांची इच्छा होत आहे, अर्थात त्यात काही गैरही नाही, पण अशा वेळी आपली शक्ती काय आहे, आपलं कार्य काय आहे याचाही विचार कधीतरी कुठेतरी करायला हवा. पण तसं घडताना मात्र कुठंही दिसत नाही. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात तशीच परिस्थिती आहे. माढ्यात shivasena उद्धव ठाकरे पक्षाचे राज्य प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे. खरं तर महाविकास आघाडीकडे असलेली ही जागा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळे त्यांचे हे बंड आहे असंच म्हणावं लागेल. काय करावे हा त्यांचा विषय आहे, पण त्यांनी शरद पवार यांच्यावर जो आरोप केला तो मात्र हास्यास्पद ठरू लागला आहे आणि म्हणूनच त्याची माढा मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्रात देखील चर्चा सुरू झाली. प्राध्यापक असलेले हाके काय म्हणाले पहा. माझी लढाई ही सोलापूर जिल्हा सहकारी बँकेतील सर्वात मोठे डिफॉल्टर आहेत त्या मोहिते पाटील यांच्याशी आहे. निंबाळकर यांचं तर आम्ही डिपॉझिट जप्त करूच. शरद पवार यांनी धनगर समाजाला एक तिकीट देण्याची दानत दाखवली नाही, त्याचे प्रत्यंतर इतर मतदारसंघात देखील त्यांना भोगायला मिळेल. अर्थात हे त्यांचं मत आहे.
महादेव जानकर हे महायुतीसोबत गेल्यानंतर 7 लाख लोकसंख्येतून त्यांना धनगर समाजातून एक उमेदवार भेटू शकत नाही का? आम्ही कारखानदार नाही म्हणून तुम्ही आम्हाला टाळता का? असा सवाल देखील लक्ष्मण हाके यांनी कोणाला, थेट शरद पवार यांना केला आहे. आता बघा, धनगर समाजाचा असल्यामुळे आपल्याला उमेदवारी दिली गेली नाही असा आरोप त्यांनी शरद पवार यांच्यावर केलेला आहे. आता कोणाला उमेदवारी द्यायची हा काही फक्त जातीचा विषय नसतो, त्यासाठी काही कर्तृत्व देखील असायला हवं असतं. महादेव जानकर हे धनगरच आहेत ना, त्यांना आपल्यासोबत यावे त्यांनी आणि माढा मतदारसंघातून निवडणूक लढवावी यासाठी शरद पवार आग्रही होते. अगदी शेवटपर्यंत जानकर यांची वाट पाहिली. जानकर यांनी दुसरा रस्ता निवडला हा भाग वेगळा. धनगर असलेल्या या महादेव जानकर यांच्या मागे शरद पवार लागले होते ना. उलट धनगर समाजाला प्राधान्य द्यायचं यासाठी शरद पवारांनी अखेरपर्यंत अट्टाहास केला होता. त्यामुळं आपल्याला उमेदवारी का दिली गेली नाही हा प्रश्न हाके यांनी स्वतःलाच विचारायला हवा आहे. उगी जातीच्या नावावर जाती जातीत विषाची पेरणी करण्यात काय अर्थ आहे हो? आणि आता लोकही शाणे आहेत, त्यांना सगळं कळतं, कोण कुठल्या वेळेला काय बोलतो याची त्यांना जाणीव आहे. मग कशाला उगीचच जातीपातीचं राजकारण करायचं? उमेदवारी मागणं, कुणाला आपल्याला उमेदवारी मिळावी वाटणं, अर्थात हाके यांचाही हा हक्क आहे. कुणाला उमेदवारी द्यायचा हा पक्षाचा अधिकार आहे. उमेदवारी मिळाली नाही तर नाराजी निर्माण होणं हे देखील स्वाभाविक आहे. पण जातीच्या नावावर आरोप म्हणजे आपणच आपल्याला डाग लावून घेण्यासारखं नाही का? धनगर असल्यामुळे उमेदवारी नाकारली असती तर महादेव जानकर यांच्यासाठी अट्टहास केला असता का? अहो एवढंच काय, उत्तम जानकर हे देखील धनगरच आहेत ना. भारतीय जनता पक्षाने त्यांना सतत डावलत डावललं डावलत ठेवलं, फक्त आशा दाखवत राहिले. शरद पवार यांनी मात्र त्यांना थेट विधान परिषदेवर घेऊ असे उघडपणे सांगितले आहे. तेही धनगरच आहेत ना, मग आता हे कसे? अहो ज्यांचे कर्तृत्व असतं, निवडून येण्याची क्षमता असते, त्यांचाच विचार पक्ष करणार ना. उगा कुणी कुठल्या जातीचा आहे म्हणून कुणालाही उमेदवारी मिळत असती तर बरं. तसं पाहिलं तर हाके हे काही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचेही नाहीत, त्यामुळे शरद पवार यांच्यावर आगपाखड करण्याचे काही कारणच नाही. ज्या पक्षात ते आहेत त्या उद्धव ठाकरे शिवसेनेशी तरी ते एकनिष्ठ राहिले आहेत का?
पक्षात आल्याबरोबर त्यांना मोठं पद दिलं ठाकरे शिवसेनेनं. मग त्यांनी कशी परतफेड केली हे आता पाहतोच आहोत आपण. महाविकास आघाडीतच बंडखोरी केली ही त्यांची पक्षनिष्ठा समजायची का? अर्थात 2-3 दिवसात त्यांची हकालपट्टी होणार आहे अशी माहिती आता पुढे आलेलीच आहे. शिवसेनेचे ठाकरे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकिळ यांनी तसे संकेतही दिलेले आहेत. पक्षाच्या पातळीवर ते होईलच, ते या गोष्टी घडतच असतात, पण त्यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या अतार्किक आरोपावर मात्र लोक फिदी फिदी हसत आहेत. या आरोपावर चर्चा देखील होऊ लागली आहे. आपलीच थट्टा होईल असं खरं तर कुणीच वागू नये. कसलाच आधार नसताना आणि आपली उंची विसरून कुणीच कुणावर आरोप करू नयेत, तसं जातीला तर अकारण ओढले जाऊच नये. तुम्हाला काय वाटतं? कृपया आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. आपण अजून चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि नेहमीप्रमाणे जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.